महाराष्ट्राचे तुफानी वादळ, भल्या भल्या नामे पंजाब हरियाणा गाजवणारा हा महाराष्ट्राचा ढाण्या वाघ सिकंदर शेख आज मोहीच्या पावन पवित्र मैदानात. ऐका सिकंदर शेख, सिकंदर शेख मध्ये या, मध्ये इकडे या. सर्वांनी जोरदार टाळ्यांचा कडकडाट करा. अखंड भारत हलवणारा. वा, धन्यवाद पैलवान. एक पाच सहा कुस्त्या बाकी आहेत, वॉर्मिंग अप करायला सुरुवात करा आणि तुमचा करण नेहमीच तयार असतो, कधीही सांगा. चला आकाश माने, कुमार शेलार या मैदानात. जी महाराष्ट्र कुस्ती दंगलचा हिरो कुमार शेलार, मामासाहेब मोहोळचा सन्मान्य बाळासाहेब दगडू कवरे, डेलकार्ट इंजिनिअरिंग आणि नितीनजी बाळासाहेब गवारी, भैरवनाथ स्टोन क्रेशर आणि गणेश दत्त फलके, तनिष्का वेअर हाऊस, सगळे उद्योजक मंडळी, हे दातृत्व आहे मंडळी, सोपं नाही.